नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहे भाबरी गावातल्या निंबाळपाड्यावर आणि इथे सुरू आहे आपला नवरात्रोत्सव. मागे दिसतो इथे हा नवरात्रोत्सव सुरू आहे आणि आता आपण बघतोय ती इथल्या मुलांची पंगत. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा पद्धतीने इथं सुंदरसा भात करण्यात आलेला आहे. नर्मदे हर. का दादा, नर्मदे हर. तुमच्या का नर्मदे हर, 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 नर्मदे हर. रामा नर्मदे हर, नर्मदे हर, हर नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर. परद्या नर्मदे हर, नर्मदे हर. सियाराम नर्मदे हर. मेला श्रीराम जय राम जय राम सांग, बता दे. चल चल मेला सांग. श्रीराम जय राम जय जय राम. काय मेला बता दे भाऊ. नर्मदे हर. बिजलाल नर्मदे हर. बिसन नर्मदे हर, नर्मदे हर. चाट्या चाट्या बाहर पीछे में दे. हाथ धुई ले. हाँ, नर्मदे हर. जासमन टोपी निकाल तेरा. सार्जन उतरा बटरा बट. वा, गुंचा काका स्वतः वाढतात शिरा. नर्मदे हर, नर्मदे हरी राम, नर्मदे हर, नर्मदे हर. रा बट रा उतरा बट बट. नर्मदे हर. बटल्या दुर्ग्या नर्मदे हर. दिनेश नर्मदे हर. अशा पद्धतीने आता मुलांची पंगत बसलेली आहे. लवकरच गाव जेवण सुरू होणार आहे. नर्मदे हर. रडत्या का नर्मदे हर? रडत्या का नर्मदे हर? नर्मदे हर. बायदा नर्मदे हर. दैला नर्मदे हर. रतन काका नर्मदे हर. गुंचा का नर्मदे हर. रामशाडा आलेले आहेत. नर्मदे हर. नानबाई नर्मदे हर.
आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे. नवरात्राचा आज इथे समारोप होतोय आणि आपण सुंदर असं हे गाव जेवण, कन्याभोजन, कन्यापूजन सुरू आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.